देवघरात आपण पूजा करतो, कलश मांडतो, काही ठिकाणी मांडत नाहीत, काही ठिकाणी मांडतात. स्वामी सेवेकरी असतात ते बरेच कलश मांडतात. काहींच्या नारळाला कोंब येतो. मग हा कोंब अशुभ मानायचा का शुभ मानायचा, किंवा तो कोंब आल्यानंतर किती दिवस देवघरात ठेवायचा, त्या कोंबचं काय करायचं, कशा स्वरूपात आपण पूजाविधी करायची, ह्याची माहिती तुम्हाला जर नसेल किंवा तुम्हाला जर यात काही प्रश्न असतील तर निश्चितच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण तुम्हा सर्वांचं स्वामींची फॅमिली यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वामीमय स्वागत करत आहे. बघा, कोंब येतात नारळाला, परंतु खालून पण येतो आणि वरून पण येतो. काही काही वेळेस वरून येतो. जेव्हा खालून आणि वरून येतो ना, त्याचं खूप शास्त्र असते. आता खालून वरून म्हणजे तुम्ही गोंधळाला असाल, तुम्हाला मी दाखवते. हा माझ्या देवघरातील कलश आहे, म्हणजे माझ्या आमचा व्यवसाय आहे, व्यवसायामध्ये devghar आहे, त्या देवघरातील हा कलश आहे. तर पहा, खालून पण खूप मोठा कोंब आलेला आहे आणि वरून पण खूप मोठा कोंब आलेला आहे. हे कशाचं प्रतीक असतंय, तर हे आपण जी काही देवीची सेवा करतो, आराधना करतो, ती तिच्यापर्यंत पोहोचलेली असते. त्याचं प्रतीक म्हणून आपल्याला आशीर्वाद म्हणून मिळालेला असतो. तर काहींचा बघा फक्त वरून येतो, मग तो अशुभ असतो का, तर नाहीये, तो पण शुभ असतो. परंतु काही गोष्टींना बघा डबल फळ मिळतं, किंवा एक गोष्ट मागायला जाते, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे, अशा प्रकारे ह्या दोन गोष्टी आहेत बघा. आणि मग कोंब दुसरा नारळ कळशाला येतो, असा नुसता एवढाच येतो. तर ह्याला काय मानायचं, ह्याला सुद्धा खूप शुभ मानायचं. आपल्या कुलदेवीची सेवा आपण घरात करत असतो, तिच्यापर्यंत जी काही तळमळ असते ती पोचलेली असते. तर ह्याचे पूजाविधी कसे करायचे, जेव्हा आपल्या नारळाला अशा उंच प्रतीचा, म्हणजे अतिशय उंच पण नाही आहे बघा, साधारण एवढा असा कोंब जेव्हा फुटलेला असतो तेव्हा आपण हिची पूजाविधी करायची असते. मग पूजाविधी कशी करायची, तो साधारण एवढा आला पाहिजे, एवढा आला म्हणजे नाहीये बघा, साधारण एवढा आल्यानंतर म्हणजे आता हा माझा दिसतोय ना हा कोंब, तर हा कोंब आहे ना अशा पद्धतीने आला पाहिजे. तेव्हा काय करायचं, तर आपलं देवपूजा झाल्यानंतर सकाळी पहाटे, त्याच्यानंतर आपण ह्या कोंब समोर ठेवायचा. आपण ठेवतो डाव्या साईडला, ते ठेवायच्या जागेच्या आधी ह्याला खूप स्वच्छ तांब्याला धुवायचं. त्याच्यानंतर हळदी कुंकू लावायचं, स्वस्तिक कुंकवाचं काढायचं ह्याच्यावर असं, आणि दोन बोटं इकडे वडायची, दोन बोटं इकडे वडायची, इथे सुद्धा हळदी कुंकू लावायचं, कारण हे देवी असते. तर हे आपण तांदळाच्या राशीमध्ये ठेवून द्यायचं. हिच्यासमोर हात जोडून समोर नित्यसेवेचं पुस्तक काढायचं, श्री सूक्त सोळा वेळा आणि एक वेळा फलश्रुती म्हणायची. परत जेवढे देवींचे मंत्र आहेत त्यात मग कमलात्मक असेल, गायत्री मंत्र असेल, लक्ष्मी गायत्री आहे, असे लक्ष्मी सॉरी नवार्णव आहे, हे देवींचे जेवढे मंत्र आहेत तेवढे तुम्ही चोवीस चोवीस वेळा पठण करा आणि आहे त्या जागेवर ठेवून द्या. ह्यानं काय होणार आहे, तर आपल्या घराची बरकत खूप प्र मोठ्या म्हणजे बरकत भरपूर होणार आहे. आणि आपला उद्योग व्यवसाय म्हणजे हा माझ्या व्यवसायात आलेला कोंब आहे.
तर अशा पद्धतीने आपण पूजा केली तर उद्योग व्यवसायात वाढ होते. अनुभव आहे, माझ्या अंगावर शहारे येतात. माझा उद्योग व्यवसाय खूप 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 म्हणजे वाढलेला आहे आणि प्रचंड वाढ झालेली आहे उद्योग व्यवसायात. जी काही आम्ही सेवा करतो त्या सेवेचं फळ आम्हाला महाराज नक्कीच देतात आणि ती सेवा वाया नाही जात. तशीच तुम्हाला पण मिळो. पण आपण काय करतो, कोंब आला की म्हणजे थोडासा उंच झाला की शेतात पुरतो किंवा दारासमोर किंवा बंगल्यासमोर छोटंसं डबरा काढून पोततो, सॉरी पुरतो आणि मग ते झाड लावतो. परंतु त्याच्या आधी विधिवत करून आपण एक महिना अजून आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आणि नंतर शेतात तुमच्या बंगल्यासमोर लावायचं. मग पूजा करायच्या वेळेस मी सांगितलं तुम्हाला श्रीसूक्त, बाकीचे सगळे नित्यसेवेतील देवींचे मंत्र आहेत ते पठण करायचे. नंतर पंचोपचार पूजा करायची, गोड शिरेचा प्रसाद करायचा, तो खायचा. आपली विधिवत पूजा होते आणि एक महिनाभर आपल्या devghar पूजतो, त्याचं आपल्याला अजून दान दुपटीने फलश्रुती देते. जसं मी म्हटलं, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. अशा प्रकारे आपल्या घराची बरकत होते, निगेटिव्हिटी दूर होत जाते, घरातील वाईट शक्तीचा नाश होतो, करणी बाधेचे संकट राहतच नाहीये, घरात किरकिर, कटकट, द्वेष, कलह असल्या गोष्टी राहत नाही. चार पैशाची ठेव ठेव राहण्यात मदत होते. बघा, पगार येतोय कुठं जातोय कळत नाहीये. अशा प्रकारे आपली कशी बचत होते हे आपल्यालाही कळत नाहीये. हे सगळं लक्ष्मीची प्रचिती असते आणि लक्ष्मी घरात वास करायला येत असते. ही इथूनच हे तिचे लक्षण दाखवत असते. ती सेवा केली म्हणजे साक्षात देवी प्रकटली असं कुणाला झालेलं नाहीये. जसं की स्वामी समर्थांची आपण रात्रभर सेवा करतोय, प्रचंड सेवा करतोय म्हणून आपल्या पुढ्यात येऊन स्वामी महाराज उभं राहत नाहीयेत, आपल्याला ते प्रचिती स्वरूपात दाखवतात. अदरवाईज म्हणजे निवेद उष्टवणे, स्वप्नात येऊन दाखवणे रूप किंवा कशा मार्फत ना होईना पण आपल्याला ते अनुभूती देत असतात. बघा, देवघरातसुद्धा बरेचसेच प्रक्रिया झाल्यात की जेणेकरून आपल्याला लक्षात आलेलं असतं की महाराज आलेत आणि महाराज आपल्या घरात येऊन गेलेत. साक्षात पुढं उभं राहत नाहीयेत महाराज, परंतु आपल्याला त्याची अनुभूती येते. आपण केंद्रात मठात पण ऐकलेलं असतो. अशा स्वरूपातच हे कलश आहे, दीर्घ कलश आहे आणि प्रत्येक घरात प्रत्येक सेवेकरीने हा कलश ठेवायला चालू करा. आता तुम्हाला <coughs> सॉरी सांगते, कोंब येण्यासाठी काय करायचं हे पण टिप्स मी देणार आहे. प्रत आणि तुम्ही निश्चित सांगा तुमच्या घर नारळाला कोंब कसा येतोय ते बघा. असं ज्याच्या घरात झालं नाही की त्यांच्या नारळाला कोंब यायला नाही त्यांनी कमेंट करून सांगा. आणि मी जी काही टिप्स देणार आहे तेही तुम्ही वापरा, तुमच्या घरातल्या कलशाला कोंब हंड्रेड पर्सेंट येणार. तर महत्त्वाच्या आधी सेवा सांगते. तर ह्या पद्धतीने आपण सेवा केली, पंचोपचार पूजा केली, गोडाधोडाचा नैवेद्य करून खावला, म्हणजे एक आपल्या घरात एक विधिवत पूजा झाली, सेवा झाली, प्रचंड झाली. महिनाभर परमेश्वरी आपल्या घरात राहणार. मग आपल्याचा प्रसाद गोडाधोडाचा केला की आपल्या घरात एक सणसुदीसारखा प्रकार होतो आणि लक्ष्मीचा वास राहतो. अशा प्रकारे आपण सेवा करत राहिला पाहिजे. आता टिप्स महत्त्वाची, नारळाला कोंब येण्यासाठी आपण जर मंगळवारी कलशाचे पाणी बदलायचे, हे रोज बदलायचे नाहीये. शुक्रवार किंवा मंगळवारी कलशाचं स्वच्छ धुवायचा, बदलायचं, याच्यावर स्वस्तिक काढायचं आणि पूजाविधी करत त्याच्या तांदळाच्या रसमध्ये ठेवायचं. त्याच्यानंतर नारळ काय करायचं, नारळ मात्र रोजच्या रोज स्वच्छ धुवायचा. जसे आपण देव धुतो तसं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा नारळ, इतका की पाण्यात डुबून हे पाणी पडलं पाहिजे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी हा पाण्यात गेला पाहिजे. तेव्हा ह्याला कोंब दोन महिन्याने तीन महिन्याने कोंब फुटतोच, असा नारळ वाया जात नाहीये. जे कोणी नारळ कोरडा ठेवतो त्यांचा नारळ मात्रच होतो, मग कोंब येत नाही, फेकून द्यायची बारी येते. तर कोंब येण्यासाठी सुद्धा टिप्स खूप महत्त्वाचे आहे. रोजच्या रोज तुम्ही नारळ देवपूजा झाल्यानंतर त्या देवपूजेच्या पाण्यात स्वच्छ धुवायचा, एक पाच मिनिटं त्यात डुबवून ठेवायचा आणि मग कलशावर त्याची प्रतिस्थापना करायची. अशा पद्धतीने जर तुम्ही करताल तर तुमच्या पण देवघरात कोंब फुटला जाईल, देवीची प्र प्रचिती येईल, फलश्रुती येईल. मनापासून आपण काही आपल्या कुलस्वामीची आराधना करतो ह्याचं प्रतीक ही दाखवत असते. आणि शिवाय आपल्या घरात वटवृक्ष devghar चालू होतं, चालून आलेलं नारळाचं फळ आहे आणि हे फळ आपण देवालाच वाहतो, म्हणजे ते वृक्ष किती मानाचं असतं हेही तुम्हाला कळालं असेल. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, तुम्हाला जर काही शंका असली तर ते कमेंटद्वारे विचारत जावा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नवीन असाल आपल्या चॅनलवर तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. शेजारी बेल आयकॉन बटन आहे त्याच्यावर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. सांगितलेली सेवा, झालेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा दिवस आनंदाचा, सुखाचा आणि